News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये थरार, तलवारीचे वार, लोखंडी रॉड आणि जीवघेणा हल्ला, खान बंधूंवर रक्तरंजित हल्ला. खान बंधूंची थरारक स्टोरी, तलवारीच्या वारांनी हादरलं अहिल्यानगर. अहिल्यानगरच्या घासगल्ली परिसरातील रात्रीच्या अंधारात एक धक्कादायक घटना घडली. एका वादातून सुरू झालेल्या शाब्दिक चकमकीनं अचानक रक्तपाताचा रूप धारण केलं आणि खान फैज अनवर वहीद ahmed तांबटकर आणि त्यांचा भाऊ रय्यान खान यांच्यावर तलवारी, लोखंडी रॉड, लाकडी दांडके आणि लाथाबुक्क्यांनी प्राणघातक हल्ला करण्यात आला. संध्याकाळी 8 वाजता घासगल्ली मस्जिद समोर यासीन अरफाक शेख आणि अरफान इक्बाल पवार यांच्यात जोरदार भांडण सुरू झाले. फैज खान हे भांडण सोडवण्यासाठी गेले, मात्र त्यांना आमच्यामध्ये पडू नकोस असा दम देत शिवीगाळ करण्यात आली. ते तेथून निघून गेल्यास गॅस शेगडी दुरुस्तीच्या दुकानात परतले, पण त्यांना कल्पनाही नव्हती की पुढे काही क्षणात त्यांच्यावर मृत्यूचं सावट येणार आहे. रात्री 8:45 वाजता अचानक आरफान इक्बाल पवार, माजिद इक्बाल पवार, इस्माईल इक्बाल पवार, यासीन निसार पवार आणि जिशान अनवर तांबटकर हे गँगसारखे दुकानासमोर पोहोचले आणि खान बंधूंना शिवीगाळ करत थेट हल्ला चढवला. हल्लेखोरांपैकी इस्माईल पवारकडे तलवार होती, अरफानकडे लोखंडी रॉड, माजिदकडे लाकडी दांडका होता. त्यांनी थेट फैज खानच्या डोक्यावर तलवारीने जबरवार केला, तर रय्यान खानच्या डोक्यावर लोखंडी रॉडचा प्रचंड फटका मारण्यात आला. बाकी हल्लेखोरांनी दोघांनाही लाथाबुक्क्यांनी मारत तुम्हाला सोडणार नाही, खानदान मिटवून टाकू अशी धमकी दिली. हल्ल्यानंतर खान बंधू रक्ताच्या थारोळ्यात पडले. या अंधारात जीवासाठी झुंजत असताना सुफियान खान, आमिर इमान खान आणि अबुजर खान यांनी धाव घेत दोघांना सोडवण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी त्यांनाही धमकावत घटनास्थळावरून पळ काढला. गंभीर जखमी अवस्थेत फैज आणि रय्यान यांना नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करत असताना संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी हल्लेखोराविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध सुरू आहे. अहिल्यानगरमध्ये या घटनेनं खळबळ उडाली असून गुन्हेगारी टोळीच्या वाढत्या धोक्यानं नागरिक भयभीत झाले आहेत, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.